नमस्कार मंडळी, Pawar Pariwar Vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण जाणार आहोत माण तालुक्यातील महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिखर शिंगणापूर येथे आणि नंतर आपण जाणार आहोत गुप्तलिंग. आता आपण भेटूया मंदिरात. तर आम्ही आज चाललो आहे शिखर शिंगणापूर मंदिरामध्ये. हा या मंदिराचा दीपस्तंभ आहे आणि आपण आलो आहोत या गाभाऱ्याजवळील सभा मंडपामध्ये. बघू शकता संपूर्ण असं दगडी बांधकाम आहे या मंदिराचं आणि इकडे आहेत हे नंदी. ही रांग आहे आतमध्ये जाण्यासाठी. तर आम्ही आत चाललो आहे. तुम्ही बघू शकता इकडनं येण्याचा मार्ग आहे. अभिषेकासाठी आलोय आम्ही. गाभाऱ्यातही अशीच पिंड आहे. आरशामध्ये दर्शन होतं इथे आपल्याला. दर्शनासाठी उभे आहोत. तर आता शिखर शिंगणापूरमधील मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन आम्ही दर्शन घेऊन आलो. अभिषेक सुद्धा केला, पण तिथे कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आम्हाला ते सगळं चित्रीकरण करता नाही आलं. आपण आता मंदिराला एक प्रदक्षिणा घालूया. इकडे बघा एक काउंटर आहे. ज्यांना कोणाला अन्नदान करायचं असेल ते इकडे अन्नदान करू शकता. ही छोटी छोटी मंदिरं बघा किती छान रंगवले त्यांचे कळस. आणि हे आपलं मुख्य मंदिर शिखर शिंगणापूरचं. हे खाली जे दगडी बांधकाम दिसतंय असंच हे मंदिर पूर्वी होतं, परंतु नंतर छान रंगवण्यात आलं. मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम अजूनही चालूच आहे. मंदिर बघा किती सुंदर अशी एका लाईनीत आहे.
तर मंडळी, सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यामध्ये शिखर शिंगणापूर हे मंदिर आहे आणि आता आपण आलो आहोत शिखर शिंगणापूरमध्ये दर्शनासाठी. आणि आज माझ्यासोबत आहेत या मंदिराचे पुजारी पवार पुजारी. आता हे आपल्याला मंदिराची थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर या मंदिराची थोडक्यात माहिती तुम्ही आम्हाला काय सांगू शकाल?
हे मंदिर असे पुरातन काळातील आहे, 12व्या शतकातील मंदिर आहे हे. इथे दोन लिंग आहेत. तुम्ही पलीकडे कुठेही जरी गेला भारतात, अख्ख्या कुठेही जरी गेला तर तुम्हाला महादेवाचं एकच लिंग दिसेल. इथं महादेव आणि पार्वतीचा विवाह झालेला आहे. जेव्हा महादेव रुसून सारेपाटाचा डाव खेळून आलते तेव्हा ते इथं आलते कैलासगिरी पर्वतावर, कोथलगिरी पर्वतावर. इथं परत त्यांचा विवाह झालेला आहे. एका लिंगात शिव आणि एका लिंगात पार्वती असं इथं स्थान आहे. असं कुठेही तुम्हाला बघायला मिळणार नाही दुसरीकडे.
बरोबर. मी सुद्धा पाहिलं पहिल्यांदा, मलाही आश्चर्यच वाटलं की असं काय आहे, म्हणून म्हटलं प्रश्न विचारावा. बरं, हे मंदिराची निर्मिती कधी झाली, किती साली झाली आहे?
हे 12व्या शतकातील मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर आहे. हे
हेमाडपंथी मंदिर आहे आणि हे स्वयंभू आहे लिंग.
स्वयंभू आहेत लिंग हे पूर्ण
अच्छा. आणि मग या परिसरामध्ये अजून अष्टलिंग हे ऐकलेलं आहे मी.
अष्टलिंग म्हणून आहे इथं. तर त्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीला ते केलं जातात. इथं खाली अमृत तीर्थ म्हणून आहे, तिथं त्याचं दर्शन करून, तिथून दर्शन करून ते अष्टलिंगाला आपल्याला जावं लागतं असं आहे.
अच्छा.
या भोवतालीच आहेत. असे हे मध्यस्थान आहे. शिखर शिंगणापूर हे मध्यस्थान आहे. त्याच्याकडून अष्टलिंग मंदिरामधून आहेत 8 ठिकाणी अशी वेगवेगळे असे त्याचा गोल आकार आहे त्यांच्या इथं मंदिराचा.
हा. आणि हे मंदिर म्हणजे कुठल्या ट्रस्टचं आहे किंवा हे कोणाच्या मालकी?
हे खाजगी देवस्थान आहे. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, राजमाता कल्पनाराजे भोसले हे त्यांच्या खाजगी मालकीचं मंदिर आहे.
अच्छा. आणि संपूर्ण कारभार त्यांच्या अंडरच चालतो.
त्यांच्या अंडरच चालतो सगळं.
अच्छा, म्हणूनच एवढी सुंदर अशी सजावट करण्यात येते.
आता हा कलर काम वगैरे, बांधकाम वगैरे चालू असतं दरवर्षी.
हा. हा.
अन्नदान वगैरे त्यांच्याकडून चालू असतं. अन्नछत्र मंडळ आहे. तुम्ही खाली गेला तर इथून डाव्या साईडला अन्नछत्र मंडळ आहे. रोज भक्तांसाठी प्रसाद असतो, महाप्रसाद चालू असतो, रोज चालू असतो.
रोज. अच्छा. आणि इकडे विशेष उपक्रम कधी राबवला जातो?
यात्रेनिमित्त आता चैत्र शुद्ध अष्टमीला इथं महादेवाचं लग्न लावलं जातं, विवाह लावला जातो.
अच्छा.
त्यावेळेस कार्यक्रम असतो. महाशिवरात्रीला उत्सव असतो, 8 दिवस उत्सव असतो तो. परत श्रावण महिन्यात एक महिनाभर, पूर्ण महिनाभर भर मंडप वगैरे टाकून देवाला इथे सजवलं जातं. फुलांच्या माळा वगैरे लावून कडनी मंदिराच्या पूर्ण असं मंदिर सजवलं जातं.
अच्छा. आणि इथे यात्रेला अंदाजे किती लोक उपस्थिती असते, किती लोक येतात?
साधारणतः 10 ते 12 लाखाच्या आसपास माणूस येऊन जातो इथं महादेवाला.
10 ते 12 लाख.
पूर्ण माणूस असते 10 ते 12 लाख.
वा.
बघितलं मंडळी, एवढा प्रसिद्ध जागृत देवस्थान आहे, अशा ठिकाणची माहिती आपल्याला आता मिळते. नक्की आता मी कन्फ्युजनमध्ये आहे की हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे का हे भोसले घराण्याचं कुलदैवत आहे, हे नक्की काय आहे?
हे भोसले घराण्याचं हे कुलदैवत आहे आणि हे महाराष्ट्र सुद्धा कुलदैवतच आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे इथं येऊन गेलेले आहेत. त्यांचे हे श्रद्धास्थान आहे, त्यांचं हे कुलदैवत आहे.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला आज माहिती दिली त्याबद्दल. तुम्ही सुद्धा इकडे आलात तर पवार गुरुजींना नक्की भेटा, ते तुमचं संपूर्ण सहकार्य करतील. यांचा नंबर आणि नाव मी तुम्हाला डिस्प्लेवरती देईनच. धन्यवाद.
या मंदिरातूनच रस्ता जातो तो अमृतेश्वर म्हणजेच बळी मंदिरात.
आता दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर आम्ही चाललो आहोत स्वयंभू अमृतेश्वर म्हणजे बळी मंदिराकडे. उंच आहेत, सरळ पायऱ्या आहेत. हे बघा आमच्या मोठ्या भावाचं आगमन. या सगळ्या अशा खड्या पायऱ्या आहेत इकडे. या मंदिरात येण्यासाठी रस्त्यावरून दुसरा मार्ग सुद्धा आहे, पण आम्ही शिखर शिंगणापूर मंदिरात डायरेक्ट या मंदिरामध्ये आलो आहे. म्हणजे एक रस्ता आहे तिकडनं इथे येण्यासाठी या पायऱ्यांद्वारे. तर त्या रस्त्याने आल्यामुळे आम्हाला या सगळ्या पायऱ्या आणि हा प्रवेशद्वार दिसलेला. आता भेटूया मंदिरामध्ये, बघू मंदिरामध्ये काय काय अजून नवीन गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. त्याहीपेक्षा वरून आपण इकडनं आलेलो आहोत आणि इकडे आहे गणेशाची मूर्ती. मंदिराबद्दल काही इतिहास सांगू शकाल का? दोन गोष्टी. हां, सांगा ना, जोरात बोला.
सांगू. हे बळी मंदिर आहे. हे बळी मंदिर आहे. इथं शंकर पार्वतीचं लग्न झालेलं आहे.
या मंदिरात झालेलं लग्न आहे.
चैत्राष्टमी. हा,
मग वरती शिखर शिंगणापूरला?
वर आधी इथं लागतं आणि नंतर तिथं लागतं.
हां, दोन वेळा लागतं.
हा, दोन वेळा
अच्छा, आणि पुढे?
विवाह झाल्यानंतर पण नंतर यात्रा भरते. काट्या म्हणता का, कावडी मोठ्या, त्या काट्या वर येत.
हां, ते मुंगी घाटामधनं जे येते ते. हां, मुंगी घाट कुठल्या दिशेने दिसाय आपल्याला बघू शकतो का?
उत्तरेला आहे. आता इथून जर तुम्ही मंदिरा पलीकडे गेला ना, त्या साईडला हे हा जे सामने दिसतोय का ना, हा घाटच.
हां हां,
तुम्ही बघू शकता इथेच आहे तो लांब असा दिसतोय तो मुंगी घाट, जिकडनं मानाची कावड तो घाट चढून या मंदिरात येते.
हे किती साली बनलेलं मंदिर आहे
तसं काय सांगता येत नाही.
सांगता ना?
मालोजी राजाच्या आधीच आहे.
कोणाच्या?
मालोजी राजाच्या आधीच आहे.
अच्छा, मालोजी राजेंच्या पण आधीपासून हे मंदिर आहे इकडे. अच्छा, आणि शंकर पार्वतीचं लग्न सुद्धा इथेच झालेलं आहे.
लग्न. हा,
आणि हे लग्न इकडे लागतं, त्यानंतर आपण जातो शिखर शिंगणापूरला आणि नंतर शिखर शिंगणापूरला लग्न लागतं.
वरती. हा,
अच्छा, लग्न कुठल्या दिवशी असतं?
चैत्राष्टमी.
चैत्र अष्टमीला लग्न होतं ते. अच्छा, धन्यवाद दादा.
देव व दानवांचे युद्ध झाले त्यावेळीस इंद्रदेव हे ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून या ठिकाणी आले होते. येथे येताच त्यांना दिसले ते दोन लिंग स्वरूपातील शंकराची पिंड. तपश्चर्येनंतर एका पिंडीमधून श्री शंकर व पार्वती हे अर्धांगी रूपात प्रकट झाले व दुसऱ्या पिंडीतनं अर्धांगी रूपामध्ये श्री लक्ष्मी व विष्णू हे प्रकट झाले. त्यांनी इंद्रदेवाला अमृत कलश दिला. त्यानंतर इंद्रदेवाने अमृतेश्वर असे या जागेचे नामकरण केले. तर हे मंदिर आहे आता चैत्र अष्टमीला इथे शंकर आणि पार्वती यांचं लग्न लागतं. सगळ्यात पहिल्यांदा इकडे तो लग्न सोहळा पार पडतो, त्यानंतरच शिखर शिंगणापूरला पुन्हा एकदा शंकर पार्वती यांचं लग्न लागतं. बघूया मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं ते. हे मंदिराचं आतमध्ये गाभाऱ्यात जाण्याचं ठिकाण आहे. आता आपण बघूया मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं ते. हे बांधकाम संपूर्णपणे दगडाचं असं केलेलं आहे, बघू शकता. जसं शिखर शिंगणापूरला होतं तशाच इथे सुद्धा एका पिंडीवरती दोन लिंग आहेत. आता यांची काय माहिती आहे हे आपण इकडच्या पुजाऱ्यांनाच विचारूया. तर आता आपण बळी मंदिरामध्ये आलो, दर्शन घेतलं आणि या मंदिराबद्दल थोडीशी माहिती आपण इथल्या पुजारींना विचारूया. तर या मंदिराबद्दल विशेष माहिती काय असेल ते आम्हाला सांगू शकाल का? कारण हे बळी मंदिर हे मी स्वतः पहिल्यांदा पाहतोय, तर याबद्दल आपल्या जनतेसाठी तुम्ही काय सांगू शकाल का?
ही मूळ स्थान आहे. इथं महादेव पार्वतीचं लग्न लागलेलं आहे मित्रांनो. ह्या ठिकाणी दोन लिंगाचा अर्थ असा आहे की एकात महादेव पार्वती, एकात विष्णू लक्ष्मी. म्हणजे विष्णू लक्ष्मीच्या साक्षानं पुनर्विवाह महादेव पार्वती तिथं चैत्र शुद्ध अष्टमीला झाला.
असं अच्छा. मग यात्रा जेव्हा भरते चैत्र शुद्ध अष्टमीला, तेव्हा सगळ्यात पहिली इकडे यात्रा भरते, इकडे लग्न लागल्यानंतर वरती जातं,
वरती, हा
हा, वरती जातो बरोबर.
शिखर शिंगणापूरला लागतं.
हा.
तर हे या जागेचं महत्त्व आहे की सर्वप्रथम शंकर पार्वती यांचं लग्न इथे लागतं, या बळी मंदिरामध्ये लागतं, त्यानंतरच शिखर शिंगणापूरला ते लग्न लागतं, त्याआधी वरती लग्न लागू शकत नाही. हे या जागेचं महत्त्व आहे.
हा,
आपल्याला ही माहिती आता मिळाली आहे की प्रत्येक शंकर मंदिरामध्ये पिंड जी असते ती उत्तर दक्षिण असते, पण फक्त या बळी मंदिरामध्येच पूर्व पश्चिम अशी ही पिंड ठेवण्यात आलेली आहे.
पिंड आहे.
म्हणजे हे या मंदिराचं एकदम वेगळेपण आहे.
तर तुम्ही इथे नक्की दर्शनाला या आणि या देवाचा आशीर्वाद घ्या. आणि प्रथेप्रमाणे जमलं, शक्य झाल्यास पहिले इकडे दर्शन घ्या, मग शिखर शिंगणापूरला जा.
तिकडून या काका.
चला, धन्यवाद, तुम्ही माहिती दिली त्याबद्दल आभारी.
धन्यवाद.
चारही बाजूला तुम्ही बघू शकता गाईच्या खुराच्या खुणा आहेत. गाईने म्हणजे कामधेनू गाईने जेव्हा इथे पान्हा सोडला होता त्यावेळेला या खुणा निर्माण झाल्या होत्या आणि त्या आजही आहेत. आणि ही स्वयंभू पिंड आहे आणि हे दोन लिंग आहेत. लिंग याचा अर्थ संस्कृतमध्ये चिन्ह, तर ही दोन चिन्ह आहेत. एकामध्ये शंकर पार्वती व दुसऱ्यामध्ये लक्ष्मी व विष्णू. अमृतेश्वर नाव या मंदिराचं का पडलं, कोणी ठेवलं हे तुम्हाला समजलंच. पण या ठिकाणी बळीराजाने सुद्धा तपश्चर्या केली होती, त्यामुळे याला बळी मंदिर असंही ओळखलं जातं. म्हणूनच या जागेचं नाव आता अमृतेश्वर बळी मंदिर असं आहे. तर तुम्ही आमचा हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आमचा हा व्लॉग आम्ही इथेच संपवतोय. अर्थात आम्ही आज इकडनं पुढे जाणार आहोत गुप्तलिंग मंदिरामध्ये, पण तो आम्ही पुढच्या व्लॉगमध्ये टाकू. तर हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आमचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा Pawar Pariwar Vlogs.